संपूर्ण भारतीयांचं श्रद्धास्थान असलेल्या प्रभू श्रीराम यांच्या अयोध्येतील मंदिर उभारणीचं काम हे अंतिम टप्प्यात आलंय. येत्या बावीस जानेवारीला या मंदिरात भगवान श्रीराम यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना देखील केली जाणार आहे. या सोहळ्यासाठी नागरिकांना अयोध्येहून आणलेल्या अक्षदा देत आमंत्रित करण्यात आलं. नाशिकच्या पंचवटी येथील रामकुंड येथून या श्रीराम अक्षदा मंगल कलश यात्रेची सुरुवात झाली. ही यात्रा गोदाघाटावरील रामकुंड, मालेगाव स्टँड, पंचवटी कारंजा मार्गे काळाराम मंदिरपर्यंत काढण्यात आली. या यात्रेत शेकडो भाविक सहभागी झाले होते. यात्रेत ढोल पथक, लेझिम पथकाचा देखील सहभाग होता. श्रीरामांच्या जयघोषात यात्रा ऐतिहासिक आणि प्रसिद्ध अशा काळाराम मंदिराजवळ येऊन समाप्त झाली. शेकडो राम भक्तांनी या कलश यात्रेमध्ये सहभाग नोंदवला. कलश यात्रा उत्साहात संपन्न झाली आहे. पंचवटी येथील रामकुंड येथून श्रीराम अक्षदा मंगल कलश यात्रेची सुरुवात झाली होती. बावीस जानेवारीला अयोध्येत भगवान श्रीराम यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. याच कार्यक्रमाच्या अनुषंगानं ही कलश यात्रा नाशिकमध्ये उत्साहात संपन्न झाली आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, Nashik.